आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Tathagata शिकवणीचे पालन करूयात.
शांतता राखूया. गर्दी न करता अभिवादन करत पुढे जाऊया.
सर्वांना विनंती, कृपया खाली पडलेल्या संशयास्पद व बेवारस वस्तूंना हात लावू नका. संशयास्पद वस्तू अथवा व्यक्ती निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस प्रशासनास कळवा.
आपलं बोंब घेऊन ये ना.
अफवांवर विश्वास ठेवू नका. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी शासनाने दिलेल्या नियमांचं पालन करूया.
अंतर ठेवूया. मास्क, सॅनिटायझरचा वापर करूया. आपल्यामुळे इतर अनुयायांना अभिवादन करण्यासाठी उशीर होणार नाही याची आपणच स्वतःहून काळजी घेऊया.
जयस्तंभास अभिवादन करण्यासाठी आलेल्या सर्व भीम अनुयायांचे
कोरोना संसर्ग रोखण्यासाठी शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करूयात. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेल्या संविधानातील कर्तव्य व जबाबदारीचे आपण
जयस्तंभास अभिवादन करूया आणि पुढे
याची काळजी घेऊया. तथागत गौतम बुद्धांनी जगाला दिलेल्या तत्वांचे, शिकवणीचे पालन करूया.
शांतता राखूया. गर्दी न करता अभिवादन करत पुढे जाऊया.
सर्वांना विनंती, कृपया खाली पडलेल्या वस्तूंना हात लावू नका. संशयास्पद वस्तू व्यक्ती निदर्शनास आल्यास तात्काळ प्रशासनास कळवा.
अफवांवर विश्वास ठेवू नका. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी शासनाने दिलेल्या नियमांचं पालन करूया.
येतोय बाबा, फोन कर.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.